नमस्कार मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती आज आपण भाज्याविषयी माहिती व त्यावरील क्वेश्चन पाहणार आहोत काही व्हेजिटेबल्स आहेत ते त्याच्याविषयी इन्फॉर्मेशन आणि आपण त्यावरील क्वेश्चन पाहूया चला तर मग आपण पहिला हे पोटॅटो आय एम अ पोटॅटो आय कॅन बी व्हाईट ऑर ब्राऊन आय एम अ रूट व्हेजिटेबल आय ग्रो इन द ग्राउन पीपल यूज मी टू मेक फ्रेंच फ्राय नेक्स्ट क्वेश्चन असं मग त्यावरील असे क्वेश्चन काही आहेत ते क्वेश्चन पाहूया आपण तर पहिला क्वेश्चन असा आहे वॉट व्हेजिटेबल्स आर वी टॉकिंग अबाउट नेक्स्ट वॉट कलर कॅन द व्हेजिटेबल बी नेक्स्ट वेअर डज इट ग्रो वाय डू पीपल यूज इट नेक्स्ट पाहूया वेजिटेबल आपण लेमन अ लेमन दिस इज अ लेमन इट्स यल्लो इट ग्रो ऑन ट्री इट्स राऊंड इट सॉ इट्स अ सॉफ्ट फ्रूट क्वेश्चन पाहूया आपण तर पहिला क्वेश्चन आहे व्हॉट फ्रूट आर वी टॉकिंग अबाउट नेक्स्ट क्वेश्चन वेअर डज द फ्रूट ग्रो नेक्स्ट क्वेश्चन इज द फ्रूट hard or soft next probably, vegetable eggplant i am an eggplant i am purple i am long sometime i am around i can grow in your backyard you can have me all year round question poya what kind of vegetable is it next poya what is the color Next where can we plants on a plant? Next onion. I am an onion. I am white and sometimes purple. When you cut me I am sure to make you cry. Mother love me. They cook me every time. The other question What kind of vegetable is it? What are the color of onion? What happen when you cut it? Next vegetable, Pavia, carrot. I am a carrot. I am long and orange. I am sweet and crunchy. I make your eyes healthy. Question, Pavia. what kind of vegetable is it? What is the color? Why is it? गुड फॉर द बॉडी नेक्स्ट वेजिटेबल पाहूया कुकुंबर आय एम अ कुकुंबर आय एम अ ग्रीन आय एम लॉंग पीपल यूज मी टू मेक सालाद आय एम गुड फॉर युअर हेल्थ क्वेश्चन पाहूया वॉट वेजिटेबल आर वी टॉकिंग अबाऊट वॉट कलर इज द वेजिटेबल इट इज इज इट अ long vegetable वाय डू पीपल यूज इट अशा पद्धतीने आपण काही भाज्या आणि त्यावरील माहिती व क्वेश्चन पाहिलेले आहेत तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विचारू नका व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद